नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. वेध विधानसभेचा या शो मध्ये आपण रोज विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतो. आजही आपण मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. आज नागपूर उत्तर आणि दिंडोरी या मतदारसंघांची माहिती आपण आपल्या प्रतिनिधींकडून घेणार आहोत. या दोन मतदारसंघांचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये एकामध्ये केंद्रीय मंत्री निवडून आलेले आहेत तर एकामध्ये केंद्रीय मंत्री हरलेले आहेत. कोणते आहेत हे मतदारसंघ ते मी तुम्हाला सांगितलंयच, पण या मतदारसंघांची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत कोण आहेत तर आमच्या नागपूरच्या प्रतिनिधी सुरभी शिरपूरकर या नागपूर उत्तर मतदारसंघाची आपल्याला माहिती देणार आहेत आणि nashikमधून किरण नाईक दिंडोरी मतदारसंघाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. सुरुवात करूयात शोला. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. किरण नाईक यांच्यापासून सुरुवात आहे. किरण, दिंडोरी मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री राहिलेल्या भारती पवार यांचा आता पराभव झालेला आहे, पण इथं महत्वाची भूमिका ही नरहरी झिरवळ यांची राहणार आहे. नरहरी झिरवळ काय करणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे, कारण त्याचं कारण त्याचं आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट. काय ठरतंय झिरवळ यांचं, काय नेमकं चित्र आहे, कुणाची साथ देणार, अजित पवार की शरद पवार?
नक्कीच स्वाती, खरं तर दिंडोरी लोकसभा दिंडोरी लोकसभेतनं भारती पवार यांचा जो पराजय झाला त्याला कुठेतरी जे कारण आहे ते शरद पवार आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान तीन दिवस शरद पवार जे होते nashikमध्ये तळ ठोकून होते आणि दिंडोरीमध्ये त्यांचे भव्य दिव्य असे वेगवेगळे कार्यक्रम होते. मात्र दिंडोरी विधानसभेचे जे आमदार आहेत, जे सध्याच्या स्थितीला विधान परिषद विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत नरहरी झिरवळ, ते कायम चर्चेत राहिलेले आहे. खरं तर ते आपल्या साध्या पेहराव असेल किंवा साधी बोली भाषा असेल आणि सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून काम करणारे, कोणाच्या कार्यक्रमात असो, लग्नात असो, हळदीत असो, त्यांचे डान्सचे व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. त्याचे नरहरी झिरवळ नरहरी झिरवळ खरं तर या ठिकाणून आमदार आहेत. आधी आदिवासी बहुल हा सर्व भाग आहे. झिरवळ देखील आदिवासी आहे. एस सी समाजासाठी हा मतदारसंघ राखीव देखील आहे. मात्र नरहरी झिरवळ यांनी शरद पवारचे एके वेळचे ते कट्टर असे समर्थक होते. मात्र अजित पवार यांनी शरद पवार यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष सोडून स्वतःचा गट त्यांनी स्थापन केला. त्यावेळेस नरहरी झिरवळ देखील त्यांच्यासोबत जे आहे ते त्या अजित पवार यांच्या सोबत गेले आणि त्यांनी शरद पवारांची जी आहे ती साथ सोडली. त्यामुळे कुठेतरी जे आदिवासी बहुल भागातील, विशेष करून ग्रामीण भागात जर आपण बघितलं तर शरद पवार यांची प्रचंड क्रेज आहे आणि शरद पवार यांनी जे तळ ठोकून या ठिकाणी ते बसलेले होते, त्यामुळे विशेष करून ग्रामीण भागातील जो मतदार आहे तो त्यांच्याकडे अट्रॅक्ट झाला आणि कुठेतरी जे झिरवळ आहेत त्यांना आता आपल्या ज्या जागेवर आहे ती धाकधूक वाटते. खरं तर त्यांना असंही सांगितलं जात होतं का ते लोकसभा लढवतील, कारण की भारती पवार यांचा जो पराजय झालेला आहे त्यामुळे नरहरी झिरवळ यांच्या ठिकाणी भारती पवार देखील आपल्याला विधानसभेच्या रिंगणात खरं तर आपल्याला पाहायला मिळू शकतात. कारण की नरहरी झिरवळ जे चर्चेत आले होते ते एकनाथ शिंदे यांच्या ज्या सोळा आमदारांना त्यांनी जी नोटीस बजावली होती खरं तर तेव्हापासून नरहरी झिरवळ राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एकाएकी चर्चेला आले होते. मात्र सध्या जरी नरहरी झिरवळ हे अजित पवार यांच्या सोबत असतील, मात्र ते कधीही म्हणजे असं देखील सांगितलं जातं, अशी म्हणजे दबक्या आवाजात खरं तर चर्चा आहे का ते परत एकदा शरद पवार यांची ते भेट घेऊ शकतील, कारण की भास्कर भगरे जे भारती पवार यांच्या ठिकाणी जे निवडून आलेले आहे त्या ठिकाणी नरहरी झिरवळ जे आहे त्याच्या व्यासपीठावर गेले होते आणि खरं तर एक चर्चा अशी बाहेर आली होती की नरहरी झिरवळ जे आहेत ते कुठेतरी शरद पवार यांच्या कॅन्डिडेटला निवडून आणण्यासाठी मदत करताय की काय. मात्र याबाबत खुलासा झाला होता की ते एका मंदिराच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी आले आणि नंतर ते भास्कर भगरे यांना तिथे बसले, तसे फोटो देखील समाज माध्यमांमध्ये जे आहे ते व्हायरल झाले होते. मात्र नरहरी झिरवळ हे जरी सध्याच्या स्थितीला विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, अजित पवार गटात आहेत, मात्र ते शरद पवार यांच्या सोबत कदाचित जे आहे ते जाऊ शकतील, कारण की धनराज महाले जे आहे ते शिवसेनेकडनं आहे आणि त्यांचं एक जे आव्हान जे आहे ते धनराज महालेंचं आव्हान देखील त्यांच्या समोर आहे. मात्र जर त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं ही जागा मिळाली नाही तर ते ही जागा जी आहे ती भारती पवार यांना जाईल आणि कदाचित असं सांगितलं जातं की नरहरी झिरवळ हे पुन्हा एकदा जे आहेत ते शरद पवारांना भेटतील, कारण की भास्कर भगरे यांच्या विरोधात जे जे पी गावित म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला होता ते कम्युनिस्ट पक्षाचे खरं तर आमदार गेले पाच ते सहा वर्ष राहिलेले आहेत. खरं तर दिंडोरी असेल किंवा कळवण या भागामध्ये आदिवासी बहुल मोठा मतदार आहे आणि शरद पवार यांनी मध्यस्थी केली आणि जे पी गावित आहेत त्यांना कुठेतरी माघार घ्यायला लावली. जर जे पी गावित हे जर दिंडोरी विधानसभेमधून जर उभे राहिले तर त्यांना शरद पवार कितपत मदत करतील हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मात्र नरहरी झिरवळ जे आहे सध्या जरी अजित पवार गटात आहे, मात्र त्या ठिकाणी जे आहे भारती पवार यांना भाजपकडनं उमेदवारी देऊ जाऊ शकते दिली जाऊ शकते. तर जे धनराज महाले आहे ते देखील विधानसभेच्या रिंगणात आपल्याला पाहायला मिळू शकतात. आणि यासोबतच जे जे पी गावित आहे ते कम्युनिस्ट पक्षावर जर उभे राहिले तर शरद पवार जे आहे ते त्यांना पाठिंबा देतील का आपला स्वतःच्या पक्षाचा कॅन्डिडेट उभा करतील हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
अगदी शरद पवारांची भूमिका महत्वाची असणार आहे आणि त्याच दृष्टीनं विधानसभेला काय गणितं असू शकतात राष्ट्रवादी काँग्रेसची ती समोर येऊ शकतात.
स्वाती.
किरण, तुम्ही राहाच आपल्यासोबत. आता मी सुरभी शिरपूरकडे जाणार आहे. सुरभी, नागपूर उत्तर या मतदारसंघात आता विद्यमान आमदार जरी काँग्रेसचा असला तरी तिथं पुन्हा एकदा नितीन गडकरींनीच बाजी मारली आहे भाजपच्या. त्यामुळे भाजप विरुद्ध काँग्रेस हा लढा कसा असू शकतो? भाजपकडून कोणता उमेदवार रिंगणात असू शकतो? काय चर्चा?
अर्थातच स्वाती, नागपूर उत्तर म्हणजे नॉर्थ नागपूरचं जर का आपण इकडे बोलायला गेलो तर हा एक अतिशय महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण काँग्रेसचे नेते नितीन राऊत हे स्वतः या मतदारसंघातून येतात आणि एस सी बहुमूल्य असा हा मतदारसंघ आहे.
स्पेशली चार वेळा याच मतदारसंघातून नितीन राऊत जे आहेत ते निवडून आलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत आणि चांगले कामं आणि एक धडाडीचा काँग्रेसचा नेता अशी ओळख जी आहे ती नितीन राऊत यांची या परिसरात आहे किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा आहे. वरून नितीन राऊत हे स्वतः राहुल गांधी यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी नितीन गडकरी यांचा विजय झाला असला तरीही काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्या अगेन्स्टमध्ये जे विकास ठाकरे नेते होते, आपण बघितलं होतं की अतिशय कमी मतांच्या लीडनं नितीन गडकरी यांचा विजय झालेला होता आणि जवळपास एक लाख एक लाख चाळीस हजार मत मतांनी जे आहे ते नितीन गडकरी यांचा विजय झालेला होता. त्यामुळे आता तरी विधानसभा निवडणुकीमध्ये नितीन राऊत यांच्या समोर काँग्रेस काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्या समोर भाजपचा कुठला मोठा चेहरा असेल किंवा कोण असेल हे एक मोठं आव्हान जे आहे ते भाजपसाठी सध्या तरी राहणार आहे. कारण नितीन राऊत अतिशय महत्वाचा चेहरा काँग्रेसमधून मानला जातो, सुशिक्षित आहेत, पीएचडी त्यांचं झालेलं आहे आणि विशेष करून लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेऊन आणि त्यांचं निवारण करणं यासाठी म्हणून या नेत्याची ओळख आहे. अतिशय महत्वाचे त्यांना पद सुद्धा त्यांनी आजपर्यंत भूषवलेले आहे. काँग्रेसमध्ये एक महत्वाचं स्थान त्यांनी निभावलेलं आहे. त्यामुळे सध्याच्या स्थितीमध्ये तरी काँग्रेसमध्ये नितीन राऊत वर्सेस कोण असणार हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मिलिंद माने आपण बघितलं होतं, चार वेळा नितीन राऊत हे स्वतः या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मात्र दोन हजार चौदा मध्ये माफ करा दोन हजार दोन हजार नऊ मध्ये मिलिंद माने भाजपचे जे माफ करा दोन हजार चौदा मध्ये मिलिंद माने हे निवडून आलेले होते. भाजपचे हे कार्यकर्ते आहेत, भाजपचे हे नेते आहेत. मात्र दोन हजार एकोणवीस मध्ये पुन्हा नितीन राऊत यांनी बाजी मारलेली होती. त्यामुळे यंदा नवीन चेहरा असणार आहे भाजपकडून किंवा कोण असणार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा अनेक नवीन नावं जे आहेत ते समोर येतात. आपण बघितलं काँग्रेस पक्षात स्वतःच एकीचा हा जो प्रश्न, युनिटीचा हा जो प्रश्न आहे तो अनेकदा आपण मोडताना बघितलेला होता. आपसातच युनिटी नाही अशी चर्चा आणि असं चित्र एकंदरीतच काँग्रेसचं असतं. मात्र यंदाच्या या निवडणुकीमध्ये नितीन राऊत हाच चेहरा असेल किंवा नितीन राऊत यांचा मुलगा हा सुद्धा एक काँग्रेसचा युवा नेता म्हणून स्वतःचा परिचय करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या त्यांचा सुरू आहे. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये काँग्रेस नेते म्हणून नितीन राऊत यांचा चेहरा असणार की त्यांच्या मुलाला जो आहे तो चान्स दिला जाणार हे एक बघणं महत्वाचं ठरेल. आपण बघितलं होतं चंद्रपूर मधून सुद्धा जी युवा नेता होती लोकसभा निवडणुकीसाठी विजय वडेट्टीवार यांची जी मुलगी आहे शिवानी वडेट्टीवार, तिचा चेहरा किंवा हिचं नाव वारंवार पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांच्या वडिलांकडूनच होत होता. तर या स्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये नितीन राऊत हे आपल्या मुलाला पुढे करतात किंवा एक नवीन चेहरा असेल किंवा नितीन राऊत स्वतः असेल हे बघणं तरी सध्या महत्वाचं ठरेल. यामध्ये सध्या माहिती जी आहे ती हीच पुढे येते की नितीन राऊत हे एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे यांच्याशिवाय पर्याय उत्तर नागपुरात सुद्धा सध्या तरी नाही, कारण एस सी बहुमूल्य कॅटेगरीचा हा एक परिसर येतो आणि या परिसरामध्ये नितीन राऊत यांची चर्चा आणि यांचं नाव जास्त आहे, अधिक आहे, त्यामुळे नितीन राऊत हाच कदाचित चेहरा असेल अशी चेहरा आहे.
अगदी म्हणजे पुन्हा एकदा नितीन राऊत विरुद्ध भाजप असाच लढा इथं असू शकतो.
हम्म.
याविषयी आपण अजूनही बोलणार आहोत, पण मी पुन्हा एकदा nashikला जातेय. nashik nashikमधून आपल्यासोबत किरण नाईक आहे, ते दिंडोरी मतदारसंघाची माहिती देत आहेत. किरण, जसं आपण पहिल्यांदा म्हटलं की नरहरी झिरवळ हे काय करणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे, त्यांची भूमिका अजूनही स्पष्ट नाहीये. एकतर ते अजित पवारांना पाठिंबा देऊन बाहेर पडलेले आहेत, पण पुन्हा एकदा घरवापसी होऊ शकते आणि शरद पवारांकडे ते जाऊ शकतात. पण राष्ट्रवादी काँग्रेसचं तिथलं जर चित्र पाहिलं तर शरद पवार शरद पवारांना मानणारा म्हणून किती मोठा गट तिथं येऊ शकतो, कारण भास्कर भगरे आता तिथून विजयी झालेले आहेत. त्यामुळे शरद पवारांसाठी सहानुभूतीचा मुद्दा सुद्धा या मतदारसंघात आला तर जर नरहरी झिरवळ अजित पवारांकडून उभे राहिले तर त्यांना ते किती तोट्याचं ठरू शकतं आणि शरद पवारांकडे गेले तर ते किती फायद्याचं ठरू शकतं.
नक्कीच स्वाती, जर आपण दिंडोरी विधानसभेचं जर चित्र बघितलं तर तिथे द्राक्ष उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे, यासोबत कांदा उत्पादक शेतकरी आणि ज्या वेगवेगळे धान्य असतील किंवा भाजीपाला असतील याचा म्हणजे शेतकरीचा वर्ग या मोठ्या प्रमाणात खरं तर या ठिकाणी आहे. आणि आपण बघितलेलं आहे का शरद पवार यांना जाणता राजा म्हणतात आणि ते विशेष करून ग्रामीण भागामध्ये शरद पवार यांची एक मोठी क्रेज आहे, मोठा त्यांचा चाहता वर्ग आहे. जर आपण nashikचं जरी बघितलं की भास्कर भगरे हे जे नाव होतं, जे आता लोकसभेला निवडून आलेले आहेत, त्यांच्यासाठी जवळपास म्हणजे भास्कर भगरेंची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तर तेव्हा माध्यमांकडे त्यांचे फोटो सुद्धा नव्हते. अशा भास्कर भगरे सरांसाठी जवळपास तीन दिवस शरद पवार जे आहे ते nashikमध्ये तळ ठोकून होते. त्यामुळे शरद पवारांची जी क्रेज आहे खरं तर ग्रामीण भागामध्ये त्यांची मोठी अटॅचमेंट आहे. कारण की nashik विधानसभेचं जे दिंडोरी विधानसभा जे आहे nashik लोकसभेत येणारं, त्या ठिकाणी आदिवासी बहुल भाग हा मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर आदिवासी बहुल भागातले जे नेते आहेत म्हणजे जे पी गावित जर आपण बघितलं तर ते nashikहून मुंबईच्या दिशेने पायी लॉंग मार्च जो मोर्चा आहे ते देखील काढताना आपल्याला मिळतं. कारण की तो जो वर्ग आहे तो एक तर कम्युनिस्ट पक्ष जो आहे त्यांना मानणारा आहे किंवा विशेष करून शरद पवार जे आहेत त्यांना मानणार आहे. कारण की शरद पवार जर या ठिकाणी तीन दिवसाचं जे तळ ठोकून जर भास्कर भगरे या नवख्या उमेदवाराला केंद्रीय मंत्र्यांच्या पराभूत करून जर ते खासदार बनू शकतात तर नरहरी झिरवळ यांना पाडण्यासाठी शरद पवार सर्वतोपरी प्रयत्न करतील. याचं महत्वाचं कारण म्हणजे का शरद पवार यांना दगा देऊन गेलेले नरहरी झिरवळ आहे आणि ते थेट अजित पवार यांच्या गोटामध्ये ते सामील झालेले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे शरद पवार जो आहे तो त्यांचं मन असेल किंवा त्यांचं इगो असेल कुठेतरी दुखावला गेला अशी देखील चर्चा आहे. कारण की शरद पवार यांचे निकटवर्ती ज्या पद्धतीने भुजबळ होते त्याच पद्धतीने जे नरहरी झिरवळ आहे ते त्यांचे अत्यंत निकटवर्ती होते. मात्र आपल्याला ते सोडून गेल्याचं जे दुःख आहे ते खरं तर पवारांना शंभर टक्के आहे. आणि पवार जे आहेत जर ते त्यांना म्हणजे नरहरी झिरवळांना पवारांची ताकद काय आहे ती माहिती आहे की पवार जर एका नवख्या उमेदवाराला जर निवडून आणू शकतील आणि केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य मंत्री असलेल्या भारतीताई पवार यांचा पराभव जर ते करू शकतील तर मला ते शंभर टक्के पाडू शकतील अशी भीती कुठे ना कुठे जी आहे ती नरहरी झिरवळ यांच्या मनामध्ये असावी. कारण की शरद पवारांचं जे वलय आहे ते ग्रामीण भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. जयंत पाटील असतील, अमोल कोल्हे असेल, सुप्रिया सुळे असेल, ज्या प्रकारे राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार गटाचे ते जे नेते आहेत त्यांचा एक मोठा चाहता वर्ग खरं तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नरहरी झिरवळ यांना प्रचंड धाकधूक आहे का जर मी अजित पवार यांच्याच पक्षाच्या मार्फत किंवा यांच्याच तिकिटामार्फत जर मी उभा राहिलो तर माझा पराभव करण्यासाठी इथे शरद पवार नक्की येतील. त्यामुळे नरहरी झिरवळ जर उद्याच्या दिवशी शरद पवार यांच्या सोबत जर गेले तर हे काही नवीन आपल्याला चित्र पाहायला मिळणार नाही. कारण की ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केलेली आहे खरं तर जे निलेश लंके आहे त्यांच्या त्यांना परत शरद पवार यांनी घेऊन एक प्रकारे आपला जो दार आहे, आपली जी खिडकी आहे ती उघडलेली आहे. त्यामुळे जे अजित पवार सोबत गेलेले जे उमेदवार आहेत त्यांना कधीही म्हणजे शरद पवार आपल्या सोबत घेशील असा विश्वास देखील आहे. मात्र येत्या दोन महिन्यानंतर हे जरी चित्र स्पष्ट होणार असलं मात्र झिरवळ जे आहेत ते कुठेतरी शरद पवार यांच्या नावाने त्यांना धाकधूक आहे. त्यामुळे येत्या आता दोनच महिन्यामध्ये हे चित्र स्पष्ट होईल आणि यावर आता नरहरी झिरवळ ते शरद पवारांकडे जातात का अजित पवारांकडे जातात हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं ठरेल.
किरण, पण इथलं इथलं मवियातलं चित्र नेमकं काय आहे? मवियामध्ये जी शिवसेना आहे, मवियामध्ये जी काँग्रेस आहे, त्यांची इथं किती ताकद आहे, त्याचा कसा इथं मवियाला फायदा होऊ शकतो? जर नरहरी झिरवळ अजित पवार गटाकडूनच उभे राहिले तर कोण आणखी दावेदार इथं असू शकतात किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला या दोन पक्षांकडून कशी मदत होऊ शकते?
नक्कीच खरं तर स्वाती जर आपण पाहिलं की धनराज महाले जे आहेत ते आता विद्यमान म्हणजे ते शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतले ते आहेत आणि ते गेल्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात दिसले होते. आणि धनराज महाले जे आहेत त्यांना किंवा जर धनराज महाले जरी तिथे कॅन्डिडेट नसले मात्र जे जे पी गावित, मी मगाशी जो उल्लेख केला, जे पी गावित यांनी भास्कर भगरे यांच्या निवडणुकीसाठी आपला अर्ज जो होता तो मागे घेतला होता. त्यामुळे ते शंभर टक्के त्या जागेवर क्लेम करतील आणि शरद पवार जे आहेत त्यांच्या मदतीला धावून येतील. कारण की शरद पवार यांनी असं देखील सांगितलं होतं का तुम्ही इथून माघार घ्या, मी तुम्हाला तुमच्या निवडणुकीमध्ये मदत करेल. खरं तर जे पी गावित आहे ते आपल्याला दिंडोरीमधनं सुद्धा आपल्याला उभे असताना पाहायला मिळतील किंवा ते कळवण या ठिकाणी देखील पाहायला मिळतील. कारण की कळवण असेल आणि दिंडोरी असेल हे राखीव मतदारसंघ आहे आणि तिथे आदिवासींचा मोठा मतदार आहे. मात्र ज्या भारती पाई भारती पवार ज्या आहेत त्यांनी जवळपास पाच वर्ष त्या खासदार होत्या, अडीच वर्ष त्या मंत्री होत्या, तर त्यांना देखील भाजपकडनं जे आहे ते तिकीट दिलं जाऊ शकतं, कारण की कुठे ना कुठे पक्ष जो बांधणी आहे ती करावं लागेल, कारण की तीन वेळेस तिथं हरिश्चंद्र चव्हाण जे होते ते खासदार होते, नंतर भारतीताई पवार झाल्या, मात्र ती जागा जी आहे ती आता राष्ट्रवादीकडे गेलेली आहे. त्यामुळे भारती पवार यांना तिकीट मिळेल का झिरवळ यांना तिकीट मिळेल हे जरी चित्र स्पष्ट नसलं, मात्र महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार असला त्याला जी मदत आहे ती शरद पवार यांची शंभर टक्के होईल, कारण की शरद पवार यांना ग्रामीण भागामध्ये एक मानणारा मोठा वर्ग सध्या पाहायला मिळतोय.
अगदी त्यामुळे शरद पवार गटासाठी इथं अनुकूल वातावरण आहे आणि त्या दृष्टीनं शरद पवार गटाची इथं रणनीती ठरत असणार आहे. किरण, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता सुरभीकडे जाणार आहे. सुरभी, जसं आपली आधी चर्चा झाली त्यानुसार विकास राऊत, नितीन राऊत हे इथले काँग्रेसचे आमदार आहेत, मात्र त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून कशी रणनीती असेल, वंचित बहुजन आघाडी, बसपा या पक्षांचा इथं कितपत किती मोठा मतदार आहे आणि त्या दृष्टीनं महायुती ही काय तयारी करणार, त्याबद्दलचं काय चित्र?
बघा, उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात काँग्रेसकडून ऐनवेळी जे नाव आलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर लास्ट मोमेंटवरती हे नाव आलेलं होतं, ते म्हणजे नितीन राऊत यांचं. त्यामुळे सध्याच्या स्थितीत तरी हे सांगणं सध्या कठीण असणार आहे, कारण लास्ट मोमेंटचा हा जो एक गेम आहे तो प्रत्येक पक्षामध्ये आपण बघितलेला असतो. विशेष करून काँग्रेसची तर ही एक, एक त्यांचा हा एक पॅटर्न आहे की लास्ट मोमेंट पर्यंत त्यांचं नाव जरी आपसात पार्टीमध्ये फायनल असलं तरी डिस्क्लोज जे आहे ते अगदी लास्ट मोमेंटला करतात. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितलं होतं, विकास ठाकरे यांचं नाव अगदी एक महिन्यापूर्वीच जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून नेमकं काय कुठलं नाव समोर येणार, महाविकास आघाडीकडून नेमकं कुठलं नाव समोर येणार याची सध्या चर्चा होत असली तरी नाव जे आहे ते आत्ता सांगणं कठीण असणार आहे. मात्र नितीन राऊत हा एक महत्वाचा चेहरा, ज्या पद्धतीने मी आधी सुद्धा सांगितलेला आहे, एक अतिशय महत्वाचा चेहरा आहे. अनेक मंत्रिपद त्यांनी अनेक जे पद आहेत ते भूषवलेले आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष, सोबतच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती आणि विभागाचे ते अध्यक्ष आहेत. त्यामुळे अ, अशा अनेक महत्वाचे पद त्यांच्याकडे होते आणि मोठ्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी हे पद भूषवलेले होते. मात्र जेव्हा अ, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यानंतर आता भाजपकडे सुद्धा एक महत्वाची मोठी जबाबदारी आलेली आहे, कारण भाजपकडून सुद्धा एक मोठी तयारी जी आहे ती या निवडणुकीसाठी आता सुरू झालेली आहे. एकीकडे आपण बघितलं होतं महायुतीकडून जेव्हा महाविकास आघाडीकडून जेव्हा विका विकास ठाकरे आणि काँग्रेसकडून जे विकास ठाकरे नाव समोर आलेलं होतं तेव्हा नितीन गडकरी यांच्याकडून जी तयारी आहे लोकसभा निवडणुकीसाठी एक मोठ्या प्रमाणात सुरू झालेली होती. तोपर्यंत आपण बघितलं होतं की मी कुठल्याही घरी जाणार नाही, कुणालाही वोट मागणार नाही, माझं नाव किंवा माझं काम, माझं कामच जे आहे ते सर्वे सर्वकडे लोकप्रिय आहे आणि या कामामुळे मला मतं मिळतील अशी एकंदरीतच जी भूमिका होती ती नितीन गडकरी यांची होती. मात्र जेव्हा नाव डिस्क्लोज झालं, विकास ठाकरे हा सुद्धा एक महत्वाचा चेहरा होता आणि स्ट्रॉंग कॅन्डिडेट काँग्रेसचे होते, त्यामुळे त्यांना सुद्धा नितीन गडकरींना यांना सुद्धा मोठी तयारी जी आहे ती करावी लागली होती. अतिशय कमी मतांनी त्यांना लीड मिळाली आणि ते जिंकून आले. मात्र त्यानंतरच पण मात्र महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं कशा पद्धतीने भाजपचा पराभव झाला, त्यानंतर एकंदरीतच त्यांना महत्वाची भूमिका आणि मोठी जबाबदारी जी आहे ती आलेली आहे. आणि आता नागपूरमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र आहे. स्वतः गृहमंत्री यांचा हा शहर आहे, स्वतः गडकरी आणि स्वतः फडणवीस हे या जिल्ह्यातून, या नागपूरमधून बिलॉंग करतात, त्यामुळे एक मोठी जबाबदारी फडणवीसांच्या हाती आहे की या शहरातून जास्तीत जास्त उमेदवार भाजपचे किंवा महायुतीचे कशा पद्धतीने निवडून आणायचे आहे, अशी जबाबदारी जी आहे सध्या ती फडणवीसांची आहे. यासाठी त्यांनी राजीनाम्याची सुद्धा गोष्ट केलेली होती आणि राजीनामा देऊन मी जास्तीत जास्त माझ्या पक्षासाठी काम करून लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून जास्त काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली होती. त्यामुळे सध्या तरी भाजपची जी तयारी आहे ती नागपुरात जय्यत तयारी सुरू आहे. जवळपास किती मतांनी आपण पराभव झाला आणि किती मतं लोकां म्हणजे किती लोकांचे मतं कॅन्डिडेट पर्यंत पोहोचले नाही याची सुद्धा यादी जी आहे ती सध्या भाजप करत आहे. जवळपास अडीच लाख मतदारांची यादी भाजपकडे आहे की जे मतदार कक्षापर्यंत, सेंटरपर्यंत पोहोचू शकले नाही आणि त्यांनी वोटिंग केलेले नाही. त्यामुळे आपण बघितलं की जी तयारी आहे ती भाजपकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात होते आहे. त्यामुळे यंदा काँग्रेसचा वर्सेस भाजपचा कुठला नवीन चेहरा असेल किंवा मिलिंद माने हे जे ऑलरेडी कॅन्डिडेट होते आणि त्यांनी पराभव केला होता नितीन राऊत यांचा.
अगदी, त्यामुळं भाजप भाजप तयारीत आहे. ज्या दृष्टीनं नितीन गडकरी निवडून आलेले आहेत त्या दृष्टीनं नागपूर उत्तरमध्ये पुन्हा एकदा नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागेल आणि काँग्रेसला रोखण्यासाठी तिथं प्रयत्न केले जातील. सोबतच nashikचा जो आपण आढावा घेतला तिथं दिंडोरी मतदारसंघामध्ये झिरवळ यांची भूमिका महत्वाची राहणार आहे. ते कोणत्या बाजूने लढणार हे अजून स्पष्ट नाहीये. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटासाठी इथं सहानुभूतीचं वातावरण आहे आणि त्या दृष्टीनं त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. या दोन मतदारसंघांचा आपण आढावा घेतलेला आहे, पण आता वेळ वेळ झालेली आहे या शोमध्ये इथंच थांबण्याची. पण लोकमत डॉट कॉम वर वेगवेगळ्या बातम्यांचे आमचे व्हिडिओ येत असतात, ते तुम्ही पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. वेध विधानसभेचा या शोमध्ये आज इथंच थांबतोय, उद्या पुन्हा भेटूयात. नमस्कार.